जुन्या पेन्शन योजनेसाठी सरकारी कर्मचारी आक्रमक, आज सतरा लाख कर्मचारी जाणार संपावर. राज्यातील परिचारिकांचा आजपासून बेमुदत संप, तर एसटी कर्मचाऱ्यांचंही नागपुरात धरणे आंदोलन. शिंदे फडणवीस अजित पवारांची उद्या दिल्लीवारी, अमित शहांची घेणार भेट, कांदा आणि इथेनॉलच्या प्रश्नावर करणार सविस्तर चर्चा. नाताळाच्या सुट्ट्यांचा पात्रतेच्या निकालावर परिणाम, विधानसभा अध्यक्ष सुप्रीम कोर्टाकडे तीन आठवड्यांची मुदतवाढ मागण्याची शक्यता. मला गोळी मारली जाऊ शकते, विधानसभेत भुजबळांचा मोठा गौप्यस्फोट, तर झुंडशाहीला आमचा विरोध असल्याचा पुनरुच्चार, तर बीडमधील दंगल तुम्हीच घडवल्या का, जरांगेंचा पलटवार. आणि संसदेत घुसखोरी करून गोंधळ घालणाऱ्या चौघांना अटक, दिल्ली पोलिसांकडून चौकशी सुरू, तर लातूरमधील अमोल शिंदेच्या आई-वडिलांची एटीएस कडून झाडाझडती.